पुढच्या पिढीला मला सांगा कोणाला असं ना, ना वाटत नाही की आपल्याला प्रत्येकाला वाटत की आपल्या कुटुंबातले जे जन्माला आले जे तरुण आहेत ते मोठ्या उद्या जावे त्यांनी उद्योग समूह चालू करावं हे करावं ते करावं आणि ह्यासाठी मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली वेगवेगळे योजना वेगवेगळे चालना उभे खुले करून दिले महिला या ठिकाणी महिला सक्षमीकरण तरुणांसाठी तरुण युथ एम्पॉवरमेंट मेक इन इंडिया सायन्स अँड टेक्नॉलॉजी आज तुम्ही इथं रस्ते बिस्ते जे बघतात म्हणजे अक्षरशः म्हणजे गुळगुळ तसे दिसतात आज एक हे कशामुळे झाले सर हे एक प्रकारचा तुमच्या प्रति आदर भाव तुमच्या प्रति जे काय भावना आहे की तुम्ही तुम्ही तुमचं जीवनमान चांगलं झालं पाहिजे त्या अगोदर त्यांना वाटलं नव्हतं कारण की त्यांच्या त्यांच्याकडे एवढी मस्ती झाली होती की कुठं जातात कुठं एकतर आपलं ऐका नाही तर मग घरी बसणार आणि एखादा जर विलकर त्यांनी आवाज विरोधात उठवला तर त्याला चिरडलं जायचं ही वस्तुस्थिती आहे झालं तर नाही त्या काय कस मला मग आता ज्यांनी तुम्हाला चिरण्याचं काम केलं त्यांना त्या पक्षाला चिरण्याचं काम आता तुमच्या हातून झालं पाहिजे एवढं लक्षात ना आपण इथं म्हणत नाही पण या लोकांची लायकी तरी लोकांसमोर जाऊन कुठल्या तोडण्यात जातात काम न करता मला मत द्या म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते वा असे प्रकारे सहानुभूती हे काय करणार असं करणार आता देवेंद्रजी थोडस दाखवलं तुम्ही ज्ञानासाठी लाद वाटल्या पाहिजे आले त्यांना पहिले धरून ठेवा आणि तुमचे जे पैसे मतदान लांब राहिलं जेवढे त्यांनी त्याला सोडू नका करून ठेवा ਜੋ